साहेब, बरोबर एक महिना पाच सहा दिवस झाले आपण बाईट घेतली होती आणि मी एक रील इंस्टाग्रामवर टाकली, त्याच्यावर लिहिलं होतं आपल्या दोघांच्या बाबतीमध्ये टायगर अभी जिंदा आहे.
हो, इथेच पाहिजे. हो, बरोबर.
ते खूप व्हायरल झाली साहेब आणि सर्वांपर्यंत पोहोचले, लोकांनी लाईक केलं.
अच्छा अच्छा.
तर आरोग्य संकटाशी दोन हात करून नरुभाऊ आलेले आहेत प्राध्यापक, काय सांगणार नरुभाऊंबद्दल दोन शब्द?
<laughs> आता खरं म्हटलं तर एक सव्वा महिन्यापूर्वी इथेच मी त्यांना भेटलो होतो आणि त्याच्यानंतर ते दोन दिवसांनीच दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले. अर्थात खूप संघर्ष त्यांनी केला आणि एका मोठ्या संघर्षातून आज ते बाहेर आले, याचा आनंद तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी आहे. आता आजार निमोनिया होता किंवा कोरोना होता याच्यापेक्षाही तो आजार होता आणि थोडा प्राणाशी खेळणारा तो आजार होता, एवढं मात्र त्या ठिकाणी सांगता येईल. आणि नरूभाऊच्या सारखं व्यक्तिमत्व आम्हा सगळ्यांना माहीत होतं की नरूभाऊ अनेक गोष्टीत संघर्ष करणारे हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे नरूभाऊसुद्धा या सगळ्या प्रकारातून बाहेर येतील, आजारातून बाहेर येतील याच्याबद्दल आम्हाला ठाम विश्वास होता. डॉक्टर मंडळीचे चांगले सातत्यानं प्रयत्न प्रयत्न डॉक्टर निकाळजे असतील, त्यांची सगळी टीम असेल आणि सगळी जनता, या जनतेचे आशीर्वाद, कार्यकर्त्यांचे प्रेम, आपल्या सगळ्यांचं सहकार्य, त्यामुळे एक खऱ्या अर्थानं त्याचा पुनर्जन्म झाला असंच मी आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं म्हणेन. आणि त्याला कारण स्वतःची ही प्रबळ अशी इच्छाशक्ती आणि संकटाशी मुकाबला करण्याचा सुद्धा जो त्याचा धाडसीपणा आहे, या सगळ्या गोष्टीसुद्धा प्रकृतीच्या बाबतीत सुद्धा लागू पडतात. मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि डॉक्टर या नात्यानं मला सुद्धा माझ्या काळामध्ये मी अनेक पेशंट पाहायचो, परंतु या अलीकडच्या काळामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे आजार वाढत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स आहेत, व्हायरल्स आहेत, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. माणसानं या सगळ्या याच्यामध्ये जगत असताना स्वतःची प्रतिकारशक्ती कशा पद्धतीनं वाढवता येईल याकडंच प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. आणि नरुभाऊ तर प्रतिकार करणारे सुद्धा आहेत आणि मला माहिती आहे की भविष्यामध्ये त्यांचीसुद्धा प्रतिकारशक्ती वाढवून पुन्हा एकदा नव्या जोमानं राजकारण असेल, समाजकारण असेल, या क्षेत्रामध्ये ते पुन्हा एकदा त्या मैदानात येतील आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सोबत राहून चांगल्या पद्धतीनं काम करतील, हा विश्वाससुद्धा मी आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं व्यक्त करतो.
Thank you साहेब, धन्यवाद. कुठे कुठे.
Thank you. चला आराम करा.